शिवसेना वाहतूक सेनेच्या वतीने टोल प्रशासनास निवेदन सादर पंधरा दिवसात रस्ता दुरुस्त झाल्यास शिवसेना स्टाईलने करणार आंदोलन आज महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या माध्यमातून महाराष्ट्र वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील आणि शिरपूर फर्स्ट यांच्या माध्यमातून आज एक निवेदन या ठिकाणी टोल प्रशासनाला देण्यात आलेला आहे मुख्य मुद्दा म्हणजे ते रस्ता आणि रस्ता ते असंख्य खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत जीव घेणे आहेत या ठिकाणी वारंवार या खड्ड्यांमुळे अपघात होत असतात अनेकांना प्राण गमावावे लागलेले आहेत आणि झुजबी पद्धतीने या टोल प्रशासन लोकांकडनं टोल वसूल करत असतो परंतु त्या रस्त्याच्या दुरुस्तीचं दायित्व देखील त्यांचं आहे परंतु त्यांनी वेळेत हे खड्डे बुजवले नाही रस्ता दुरुस्त केलेला नाही आणि याच्यामुळे लोकांचा या ठिकाणी नाहक बळी जात आहे आणि याला जबाबदार देखील हे टोल प्रशासनच आहे आणि येणाऱ्या दहा दिवसाच्या आत जर रस्त्याची दुरुस्ती झाली नाही तर येणाऱ्या दहा दिवसाच्या नंतर शिवसेना स्टाईलने या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल रस्ता रोको करण्यात येईल आणि याची सर्वस्व जबाबदारी ही टोल प्रशासनाची असेल जबाबदार अधिकाऱ्यांची असेल